काय देवा, किती काम करावं लागते रानात, आज काम करायची. ऊन पडली, अख्खी रानं वासाड झाली. ऊन म्हणजे पाणी नाही चिमणीत, काय नाही, तिथं ऊन पडतंय. कसं कसं काम करावं रानात. एवढी रा एवढी रान रान पांढरं शिपट झालंय अख्खं. अख्ख्या रानात गवत उगवलंय, खडं खांदायचं. काय देवा, घाम गळा लागतोय. आणि आम्हा गावाकडच्या माणसांनी एवढं राह एवढं कष्टाने खायचं आणि शहरातल्या माणसांनी आई आयुषमध्ये खायचं बसायचं एवढं, कारण की आम्हीच कष्ट करतोय रानात, मग ती ना तेवढं.
दिवस झाले लेकरू रानात गेलंय, जेवायचंय मग ये, आणि पत्या नाही त्या यायचा. अहो रानात जाता का? गोट्या काय करतोय बघून येता का?
होय ग, मी येतो शेतात जाऊन गोट्या काय करतोय बघतो.
या लवकर शेतात जाऊन बघून या. हो जाता आणि डबा घेऊन जावा मग.
आण बरं डबा इकडं, मग घेऊन जातो. गोट्या काय करतोय रानात, काय खांदीत बसलाय बघतोच आता. अरे गोट्या काय खांदीत बसलाय, धर हे डबा, धर लवकर. काय खांदीत बसलाय?
काय पाऊस पडाना पप्पा, म्हटलं रानात येतो, म्हटलं खडं खाणतो, नाही नाहीतर आता सध्याला आभाळच आलंय. म्हटलं आभाळ आलंय, म्हटलं पा खांदून ठेवतो, म्हणजे पावसाचं पाणी आलं तर खड्ड्यात साचन ना. म्हटलं हो का आता अशी रा रान खा, अहो का बघा ना, हे आपलं रान कसलं झालंय. शेजारचं बघा आता का त्या आबाचं बघा रान कसं काळं भांगार आहे, आपलं बघा कसलं पांढरं शिपट आहे. त्यांनी अहो रा पप्पा त्यांनी रानात तिकडं अहो हे सगळं केलंय, पाणी दिलं म्हणून तसलं त्यांचं रान काळं भांगार आहे. आपलं बघा बरं, आपल्याला पाऊस पडेना, आपलं पीक याय ना, एवढं उन्हाळा पडलाय तरी काहीच व्हाय नाही. म्हणून मी खडं खांदा म्हटलं पावसाचं पाणी येत आहे त्यात.
दादा तू.
काय करतो? घाम कशा मागायची शेती काय तुला?
अगं शेती म्हणजे आपली काय माय आहे. अगं शेतीत काम केलं तर आपलं पोट भरणार आहे. अगं ज्वारी बाजरी गहू एवढी शेतीत ना आली. अगं पाऊस पडा ना, एवढं पेरायचं, हे सगळ्या गोष्टी करायच्या, घर खर्च करायचा आणि एवढं कष्ट करून शेतीत सगळ्या गोष्टी ठेवायच्या, सगळं हायच ना ती लोड. म्हणून म्हटलं शेतीत काम करावं म्हणून म्हटलं. नमस्कार मित्रांनो, आमचा आजचा एपिसोड कसा वाटला शेतकरी पुत्र तर कमेंटमध्ये सांगा. त्या माझ्या बहिणीचा रोल कसा आहे आणि कमेंटमध्ये सांगा.
हॅलो,
आम्ही शूट करत आमचं नेट शूट संपलं आणि हा माझा चिमुकला भाऊ आला. तर आजचा एपिसोड कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. एपिसोड लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओ पुढे शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
चला बाय मित्रांनो.